नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सणांचा राजा असलेल्या श्रावण महिन्याच्या मासारंभानिमित्त श्रावण महिन्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणूनच या महिन्याला श्रावण महिना या नावाने संबोधित केले जाते. भावा बहिणीच्या नात्याला फुलवणारा सण म्हणजेच रक्षाबंधन देखील याच महिन्यात येतो. आता आपण पाहूया वेगळ्या वेगळ्या राज्यातील कॅलेंडरनुसार श्रावण महिना. आपण जर पाहिले तर भारताच्या राष्ट्रीय दिनदर्शिकेतला श्रावण महिना हा जुलैच्या उत्तरार्धात पौर्णिमेपासून चालू होतो, तर ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यातील पौर्णिमेला संपतो. तामिळ कॅलेंडरच्या महिन्यानुसार सौर वर्षानुसार हा पाचवा महिना मानला जातो. तसेच हा महिना तामिळमध्ये अवनी म्हणून ओळखला जातो. चंद्र धार्मिक कॅलेंडरमध्ये श्रावण हा अमावस्येपासून सुरू होतो आणि तो वर्षाचा पाचवा महिना असतो. बंगालीमध्ये श्रावणाला श्रोबोन, श्रवण असे देखील म्हटले जाते. तसेच हा महिना हा सौर वर्षानुसार बंगालीमध्ये चौथा महिना मानला जातो. तसेच नेपाळी कॅलेंडरनुसार देखील हा चौथा महिना आहे. श्रावण हा वर्षा ऋतूचा म्हणजेच पावसाळ्याचा दुसरा महिना आहे. संपूर्ण भारतीय देशासाठी श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तो नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला आहे. अनेक भारतीय हिंदू हे हा संपूर्ण महिना उपवास करतात. तसेच बहुतेक हिंदू हे सोमवारी शंकराची तर मंगळवारी देवी पार्वतीची उपासना करतात. या महिन्यातील पाळण्यात येणारा मंगळवारचा उपवास हा मंगळागौरी व्रत म्हणून ओळखतात. आता आपण पाहूया अधिक श्रावण मास केव्हा लागतो. सर्वसाधारणपणे पाहण्यात आले आहे की आठ किंवा अकरा त्याचप्रमाणे एकोणीस वर्षांनी अधिक श्रावण मास हा महिना लागू होतो. त्या महिन्यात येणाऱ्या शुक्ल किंवा वद्य या दोन्ही एकादशीला कमला एकादशी असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे उत्तर हिंदुस्थानात या एकादशींना अनुक्रमे पद्मिनी किंवा परब एकादशी असे म्हटले जाते.
त्याचप्रमाणे एकादशा वेगळ्या वेगळ्या. तर अधिक श्रावण महिन्यात हिंदूंचे सण किंवा व्रतांचे दिवस येत नाहीत. ज्या वर्षी अधिक श्रावण महिना हा लागतो त्या वेळेला त्या वर्षात पाच महिन्याचा चातुर्मास लागलेला असतो. त्यामुळे चातुर्मासात लग्न होत नाही. त्यामुळे श्रावण महिन्यातही लग्न होत नाही. आता आपण पाहूया सणांचा राजा म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिन्याला सर्व सणांचा राजा म्हटले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या तरी देवतेची पूजा वा व्रत करण्याची हिंदू आणि जैन धर्मीयांची परंपरा आहे. या विशिष्ट महिन्यात केल्या जाणाऱ्या शंकराच्या उपासनेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील सण. एक. श्रावण शुद्ध पंचमी. दोन. नागपंचमी. या दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा भारतीय संस्कृतीत प्रचलित आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या षष्ठीच्या दिवशी कल्की जयंती असते. तीन. श्रावण शुक्ल त्रयोदशी नरहरी सोनार जयंती. चार. श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. पाच. श्रावण पौर्णिमा. नारळी पौर्णिमा हा सण हिंदू महिन्यांपैकी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी समुद्रकिनारी राहणारे लोक वरुण देव ते प्रित्यर्थ समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. या दिवशी मासेमारी करणारी महाराष्ट्रातील कोळी व समुद्राशी निगडित असलेल्या व्यवसायातील इतर लोक समुद्राची पूजा करून त्यास नारळ अर्पण करतात. सहा. पावसाळ्यात मासे पकडणे बंद ठेवण्यात येते. नारळी पौर्णिमेच्या या दिवसापासून मासेमारी सुरू होते. ज्या कुटुंबात रोजच्या खाण्यात नारळ नसतो त्याही मराठी घरामधून या दिवशी नारळी भात, नारळाच्या वड्या यांसारखे नारळापासून बनवलेले खाद्यपदार्थ बनवतात. याच दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते. त्यावरून या पौर्णिमेला राखी पौर्णिमा असे म्हणतात. सात. या पौर्णिमेला पोवती पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. कारण या दिवशी सुताची पोवती करून ती विष्णू, शिव, सूर्य इत्यादी देवतांना अर्पण करतात व मग कुटुंबातील स्त्री पुरुष ती पोवती हातात बांधतात. या दिवशी श्रावण नक्षत्र असल्याने ब्राह्मण पुरुष उपासना करून नवीन यज्ञोपवीत धारण करतात. या विधीला श्रवण असे नाव आहे.
श्रवणी ही श्रावण पौर्णिमेलाच करतात असे नाही. श्रवणी हस्त नक्षत्रात चंद्र असताना श्रवण शुक्ल पंचमीलाही असू शकते. पौर्णिमेला चंद्रग्रहण असल्यास श्रवण पौर्णिमेला श्रवणी नक्कीच करत नाहीत. ऋग्वेदाची श्रवणी, यजुर्वेदाची श्रवणी, तैत्तिरीय शाखा व तिच्या अंतर्गत येणाऱ्या हिरण्यकेशी उपशाखेच्या ब्राह्मणाची श्रवणी या वेगळ्या वेगळ्या दिवशी असू शकतात. श्रावण महिन्यात लागोपाठ श्रावण वद्य अष्टमी म्हणजेच कृष्ण जयंती, कृष्ण जन्माष्टमी. श्रावण बुद्ध अष्टमीला जन्माष्टमी असे संबोधले जाते, कारण या दिवशी कृष्णाचा जन्म झाला. या दिवशी भाविक स्त्री पुरुष हे राधा कृष्णाची वेशभूषा करतात व कृष्ण जन्माचा सोहळा खूप मोठ्या जल्लोषात साजरा करतात. श्रावण वद्य नवमी ह्या दिवशी बालगोपाल गोपाळकाला किंवा दहीहंडी साजरी करतात. पिठोरी अमावास्या, दाबाग्रहणी अमावास्या म्हणजेच पोळा. श्रावण महिन्यातील अमावास्येला पिठोरी अमावास्या असे नाव आहे. संततीच्या प्राप्तीसाठी सौभाग्यवती स्त्रिया पिठोरी व्रत करतात. याच दिवशी काही ठिकाणी शेतकरी पोळा हा बैलराजाचा सण साजरा करतात. हा सण बैलांसंबंधी असून या दिवशी बैलांना अंघोळ करून त्याची रंगाने सजवणूक करून त्याची मिरवणूक काढण्यात येते. आता आपण पाहूया श्रावण व्रत. व्रत म्हणजे व्रत वैकल्ये. वैकल्यांचा अर्थ विकलता म्हणजे बारीक होणे. स्वार्थ व परमार्थ साधणारे हे व्रत आहे. सोमवार श्रावणातील सोमवारी शंकराची पूजा व उपासना करण्याची पद्धत आहे. नवविवाहित वधू लग्नानंतर पाच वर्षे श्रावणातल्या दर सोमवारी शिवामूठ वाहतात. मूठभर तांदूळ व तीळ जवळ असलेल्या शंकराच्या मंदिरात जाऊन प्रत्येक सोमवारी याप्रमाणे शिवाला वाहतात. मंगळवार नवविवाहित स्त्रिया श्रावणात दर मंगळवारी शिव मंगळागौरीच्या पूजा करतात. पहिली पाच वर्षे मंगळागौर केल्यानंतर नंतरचा एखादं वर्ष उद्यापन करतात. त्यावेळी आपल्या आईला वाण म्हणून सोन्याचा नाग देतात. बुधवारी बुधादी पूजा करतात. गुरुवारी बृहस्पती पूजा करतात. शुक्रवार जिवंत देवी जिवती देवीचे पूजन, फूल यांच्या दिव्यांनी आत्याला ओवाळणी आणि हळदी कुंकू कड्यांची प्रथा आहे. शनिवार ब्रह्मचारी किंवा ब्राह्मण यांचे पूजन केले जाते. रविवार या दिवशी आदित्य रानुबाई यांचे पूजन, सत्यनारायण पूजन श्रावण महिन्यातही केले जाते. सत्यनारायण पूजा करण्याची पद्धती महाराष्ट्रात प्रचलित झाली आहे.
आता आपण पाहूया श्रावण महिन्यात करण्यात येणारे दान. श्रावण हा चातुर्मासातील बेस्ट महिना मानला जात असल्याने कित्येक धनिक लोक प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत ब्राह्मणांना, गोरगरिबांना भोजन देतात. देवस्थानातही या महिन्यात कथा, पुराणादी कार्यक्रम ठेवतात. आता आपण पाहूया कावड नेणे. भारतात विशेषतः बिहारमधील वैजनाथ या ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या शिवमंदिरात गंगेचे पाणी कावडीत नेऊन शिवपिंडीला अभिषेक करण्याची परंपरा आहे. अशी कावड खांद्यावर घेऊन चालत जाणाऱ्या भाविकांना कवाडिया असे संबोधले जाते. उत्तर भारतात या महिन्यात झुलन यात्रा, रक्षाबंधन, जन्माष्टमी व नंदोत्सव हे उत्सव विशेष महत्त्वाचे मानतात. झुलनची यात्रा हा दल उत्सव आहे. पौर्णिमेच्या दिवशी राधा-कृष्ण यांना हिंदोल्यावर बसवून झोक्यामध्ये झुलवतात व स्त्रिया त्यांच्यासंबंधी गीते गातात. हा उत्सव एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत चालतो. कृष्णजन्मीच्या दुसऱ्या दिवशी नंदोत्सव करतात. नंदाला पुत्र झाला असे समजून या दिवशी हळद-कुंकू मिसळलेले पाणी पिचकारीने उडवतात. अशा प्रकारे आपण श्रावण महिन्याच्या सणांचे महत्त्व पाहिले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.